अगं झाला का नाही चहा?
आणि का तुम्हाला तलब? चार नाही वाजले तिकडे तर लगेच तुम्हाला चहाची तलब येते.
आता चार वाजले, नळ कोरड पडले, तुही वाट पाव पाहू वाट पाहू पाहू.
मग करते आणि करीन.
आता काय करावा देवा, हे म्हातारं येऊन बसले, कवाच चहा मागायला लागले ते माया भोवती.
मग चार वेळा चहा मागत आहेत म्हाताऱ्याने, मग चार वेळा चहा बनवायचा का?
जज नाही झाला मला.
आता चार वेळा चार, आता काय करावं गरम पाणी.
चार वेळेस कधी केला असतं?
चार वेळा चहा केला नाही तर कसं आहे तर?
कधी केला?
चार वेळा चहा, चार वेळा चहा.
हा, कधी केला म्हणजे पेत नाहीत का तुम्ही चहा?
कधी केला? कधी
कधी नाहीत पेत तुम्ही? चहा नाही पित घरात?
करत?
पिऊन पण नाही काऊन म्हणायचंय, लेकाला लाव लाव द्यायचं आहे ना.
हा, देईन, इथून देईन लावून.
जाऊ दे ना माय लेकरा.
तुला लय लेखाला लावून द्यायचं हे दे ते.
हो बराबर बराबर.
मग मारलं पाहिजे तुम्हाला असं वाटतंय.
मारलं तर मारलं.
मग तुम्हाला काय भांडणं झालेले बरं वाटतंय आमच्यामध्ये?
हा, वाट बरं वाटतंय मला.
मग याच्यामुळे आलात काय गावाकडून इकडे भांडणं लावायला?
हा, तर ते त्याच्यामुळे झालं तर असं का भांडण खेळायसाठी.
बरं जाऊ दे बाया, जाऊ दे, काय मनावर धरती माय त्या म्हाताऱ्याचं तरी. द्या नळ्यात वतायला गुळवणी फुळवणी करायचं आणि द्यायचं, त्यात काय अवघड आहे.
तुम्ही तुम्ही तर सांगून देता त्याला, त्याला बा बोलायचं तुम्ही था- सांगता येत नाही का थोडं?
आता मी सांगते काय करू आता, म्हातारा हाय तसं तर तसंच वागावं लागतंय मला बी, काहीतरी करावा त्याला. तो काय या झाला का पिऊन?
चाय चाय चाय
आता झाला पिऊन. बरं बरं दी बाय करून गेलास का नाही? येडा वाकडा दिना कसा तरी असन तसा.
ठेवते.
बरं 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 बरं.
हा, धरा ढोसा मग आता
हम्म.
धरा.
काय करू?
काय त्या म्हाताऱ्याला, त्या म्हाताऱ्याला चहात नाही पटला बाई, दिल का फेकून?
गेला का सांगून?
आ अरे काय रे देवा.
आणि चहात नाही त्याच्यात. चहा चहा करते तर निव्वळ पाणी.
बाई, अरे बाई, तुझ्या मायनं मारलं का बाई तुला?
तसा चहा पडून दिला नाही, हे करून दिला.
नाही दिलं तर कसं आहे तर?
उड या पुढे या.
हटकून हटकून करते तशी तू.
अगं तुया होय बाई.
मी काय केलं हटकून तुम्हाला?
मग सपक चहा.
हा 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 हा.
कसला सपक चाय केला?
हा, मग विचारतो आल्या लेकाला.
माझ्या लेकाला काय विचारायचंय?
तसा चहा ठेवला होता का नाही तू?
मग मी काय करू त्याला? तुम्ही ठेवता ना तसा तर.
आणि मी काय करू, साखरच नाही. तू अशी म्हणशील, मला काय माहिती.
हम्म, बरं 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 बरं. आता काय करायचंय, भाडतच बसायचंय का मग? आता चहा प्या प्यालात नाही येडा वाकडा का व्हाय ना.
ती अंजनी करते, अंजनी गेले की चहा करते, चहा प्यांचा.
ही पोरगी पैसे मागती कवाची.
तर ही ही अगोदरच भांडणं काढते.
अगं ही पोरगी पैसे.
कोणचे भांडणं काढले तुम्ही? तुम्हाला कोणचे तुम्ही भांडणं काढता ते बरं वाटतं तुम्हाला?
नाही, तुला हे बरं वाटतं ना असं भांडणं करायला.
कोणचे भांडले मी?
हा, मग आता नाही भांडायला लागलीस का?
अगं ही पोरगी पैसे मागायला लागली बाई, जाऊ दे ते पडू दे तिकडे, ही पोरगी पैसे मागायला लागली बाई.
काय भांडले मी तुम्हाला? त्याच्या का बापाला का पन्नास हजार रुपये पगार आहे का त्या बापाला माझ्याकडे रोज रोज पैसे मागतीस?
अरे देवा, काऊन ग माया माया नातीला? होय ग बाई, बाई मम्मी मारती तुला रोज? अगं बाई मारती ग रोज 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 मारती बाई मम्मी.
तुला रोज कधी मारले हो मी?
पप्पाला सांगून दी बाई. हा हा हा
हा, सांगा सगळ्याच त्या लेकीला नाही तशी शिकवा तुम्ही आता.
हा मै नात आहे बाई, पप्पाला सांगा म्हणा रोज मारी ती.
हा असं शिकवा द्यायला लेकरायला बी, म्हणजे ते आमच्यामध्ये भांडणं लावू लावू देते.
आव हो, पहिलं तर तुला कटाळा आलाय लेकीचा, मला लेक नव्हती पाहिजे, मला लेक नव्हती पाहिजे, देवाने दिली बाया, बरं झालं दिली, लेक असावा बाया असं तसं. तर ते मला हुंडा द्यावा लागन, मला लग्न करावं लागन, हिला लय पैसा लागन, जावा तावा पोरीला नसा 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 करीतच राहते देवा. लेकरू काहीच म्हणत नाही, रडत आहे चुचू चुचू मायाकडे बसत येऊन सनी. काय बाया काहीतरी कळायला पाहिजे.
पहिलं तर माझ्या लेकराला लाव लाव्या करायचं, तुमच्या लेकरासारखं करू नका अजिबात नाही, लावा लाव्या करायच्या नाही.
हो हे बराबर आहे ग बाया, आता लावा लाव्या केल्या बिगर तरी कसं होतंय हे पाय बरं. हाय का या घरात काही मच्छर डसायला लागलेत लेकराला? नाही मच्छर अगरबत्ती का नाही काही मच्छर अगरबत्ती पाहिजे, फॅन पाहिजे, काहीतरी पाहिजे का
मग आता काय करू मी?
आता आपल्या जवळच चट लुटून घेतलं याने,
नाही पाहिजे? हो
काय लुटलंय तुम्ही?
आता तुम्ही अं, नाही राहिले पाहिजे.
काय कमवून ठेवलं तरी? काय कमवून ठेवलं तुम्ही सांगा बरं मला, काय कमवून ठेवलं तुम्ही?
जमीन कमवून ठेवली जमीन आता चार लाख चार पाच लाखाची जमीन घेतलीस आता.
कोणची जमीन केली तुम्ही एवढी? कोणची कोणची पाच लाखाची जमीन घेतली तुमची?
एक एकर
एक एकर पाच लाखाची जमीन आहे काय?
पाच लाखाची जमीन आहे.
आ, कर्तव्य असतंय सास सासऱ्याचं.
आता अं, एक एकर इकायला लागलाय, ए- ए- एक एकर इकायला लागला तर साडेसहा लाखाची.
आता आम्हाला आमच्या लेकराला, ह्या लेकराला, ह्या लेकराला, आम्हाला ह्या लेकराला करून ठेवणं लागल का नाही? माय बापाचं कर्तव्य असते, आम्हाला करून ठेवणं लागल या लेकराला.
तू दाखवू नका म्हणून मला लाख रुपयाला इकायला लागली एक एकर.
मग आम्हाला काय विकायचं काय? तुम्हाला तर तुमच्या बापानेच कमवून ठेवलं असेल ना.
माझ्या बापाने माझ्यासाठी कमवून ठेवलं होतं.
मग आम्हाला तुम्ही तुम्ही त्याचा बाप तुम्हीच आहेत ना.
मग आता
हा, तू असे बोलतेस म्हणूनच मी बोलतोय तसं.
काय बोलते मी तुम्हाला? मग आता तुमच्या बापाने तुम्हाला कमवून ठेवलंय, मग तुमच्या तुमचं कर्तव्य ना.
काय कमवून ठेवलंय, कमवून काय कमवून ठेवलंय, काय कमवून ठेवलंय? अरे काय का व्हायना, पाच पैसे का व्हायना, पाच
अरे जाऊ दे बाप्पा, हो जाऊ दे, जाऊ दे रमा, जाऊ दे ग मा.
मग सांगा ना त्या मा बाप
पाच पैसे का व्हायना कमवून तर ठेवलेत ना.
अहो गप्प बसा ना, अरे गप्प बसा ना, गप्प बसा ना.
काय तिचं मला भेव वाटतंय का काय?
नाही, तुम्ही तर नाहीत भेट, मला माहित आहे जिंदगीभर मला म्हातारपणाला मला नाही भ्याला तर कधीच, तर लेकायला नाही कधी. राजा माणूस तुम्ही लय का कशात घाबरतात कोणाला, कोणालाच नाही घाबरत बापा. पण आता जे हो
भेव वाटायला मी काय राक्षस आहे काय तुम्हाला भेव वाटायला, भेव दाखवायला?
हो तर तेच म्हणते मी, मग नीट बसावा, नीट बोलावा, चाललंच
हा मग काय
मी चांगलं
काही.
ने नीट बोलून फायदा आहे काय?
बोलायले ना, चहा आणून द्यालाय.
हम्म
कुंकळे बोलते माणसाला तर.
कुंकडे बोलती
काय बोलले मी तुम्हाला कुंकड ते तरी सांगा ना, काय बोलले मी?
आताच काय म्हणतीस, काय कमवून ठेवलंय म्हणून?
काय बोलले? मग काय कमवून ठेवलं तुम्ही? जे आहे तुमच्या बापाचं तेच ठेवलं इथं.
मा बापाचं आहे तर म्या असं अं, दारू पत्त्यात नाही घातलं.
हा मग आता आम्ही दहा रुपयात घालणारच का काय?
दारू पात्यात नाही घातलं.
आता जाऊ द्या ना, तुम्ही दोघं भांडत बसला काय लेकराचं झालं कोणचं झालं काय मधातच झुपलं का तुमचंच बाप्पा?
माझं त्याला सांगा ना, तुम्ही सांगता येत नाही का तुम्हाला? ते कसे बोलते तुम्हाला?
आता बाया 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 मला तर
मी काय बोलले?
हा नाही इथं हान दोन चार चाप चपला
लय ऐकत माय.
मी कशाला मारू तुम्हाला?
दोन चार. नाही नाही नाही, कसे बोलत आहेत म्हणलं तू अं, कुठाले पंतप्रधान आहेस.
हम्म.
हा मी पंतप्रधान असते तिला कशाला आले असते भिकाऱ्याच्या घरी लग्न करून?
मग भिकाऱ्याच्या घरी म्हणूनच आलीस.
आता बाया बाय मम्मी मारती रोज.
पंतप्रधान असते तर पंत तिकडेच गेले असते ना, राज चांगलं केलं असतं श्रीमंतासोबत लग्न.
थांबा थांबा, रो रोज मारती बाई तुला?
हा
हा पप्पाला सांगून द्या जा बाई. हा हो, मारायला लागली की मग मला सांग जा येऊन.
जा.
हो हा बाय बर का बाई, काल मारले.
तुला कधी मारलं हो मी? कधी मारलं मी तुला? आली आली आजी जवळ तर फुंगू फुंगू ये तू घरी आता, तुला मारते मी धरून.
अरे देव, मग आपली बाई माझ्याकडेच राहीन ग बाई, मग तिकडे जाऊ नको बाई. हा हो, आज जाऊ नको या मम्मीकडे बरं का.
राहिले होते तेव्हाच पाडून टाकले असते तर बरं झाले असते.
हो हो, तेच तर तुला लय ओझं दिसायला माया लेकराचं. आधी तर म्हणती पोरगी झाली पोरगी, पोरगच पाहिजे होतं काशीला कावड निघत लेक, तुम्हीच काय आम्हाला कावड नेली काशीला, आमची तो हे लेक नेणार तुला.
तुम्हाला तर आता ते काय गेलंच सर एवढे तळ हाताने धरून मी तुम्हाला आणखीन बी हे होत तर तुम्ही आता आम्ही तरी काय करावं त्याला मग?
तळ हातावर का आम्हाला असं उचलूनच घेतलंय.
अरे देवा, आता म्हातारपणाला
मग काय तुम्हाला काय असं डोक्यावर काय वजन घेऊन आणायला लावतात का काय?
नाही तळ हातावर लागलेला घ्यायला आम्हाला तर.
आपण मग तुम्हाला काय लागे, तुम्हाला असं ते धंद्यालाच पाठवते म्हणते जा झोळी घेऊन आणा तुम्ही घे करून
मग घालतीस एका टायमाला तर ते उकरून काढायला लागलीस. कशाला शहाणून लागली करायला?
घालते ना, जसं असन तसं खायचं गपचूप.
काय गरज नाही, जसं येईन तसं खायला.
मग काय आता काय भीक मागता का रस्त्याने?
हा बेग माग.
बापा शांत बसा ना माय.
जा माय, मीच जाते आता इथून. ए चल चल, ए चल ग वय घरी, तुला बी आता लय मारते मी. चल चल वय घरी, वय घरी. आता आजी काय करते कोण काय करते बघते मी. हम्म.
मग काय करायचंय? तिकीट काढायचंय काय?
हा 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 काढ.
तिकीट काढायचंय? जायचंय काय उद्या?
आजच जातो.
आजच जाता?
हा
बरं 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 बरं, जा बाबा मग.
इथं तुकडे मोडायला राहत.
असं आहे का? बरं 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 बरं,
मेलो बी तर येऊन आणि जाऊ नका.
सांगते पोराला तिकीट काढायला. मग
तिथं हाणू आणलं तर मला मारू मारलं त्यांनी.
गावाला जाऊन काय करायचंय?
या या यायचे यायचे बोलणे मारा खायला राहते काय?
गावाला जाऊन नाही का? बरं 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 बरं, सांगते मग सोन्याला तिकीट काढायला. मग जायचंय गावाला, यायला जाऊ दे बाबा. हो असं करते मी बी आता. यायला जमत नाही म्हणून बाबा इथं मला बी शिव्या देते तर पोरीला बी बोलतेत भाकर नाही पोळ्यास नाही असं नाही तसं नाही असं बोलतेत रे बाबा. हो मग बाबा सांगते तिकीट काढायला.
जाऊ का कोणतं मूवी मग.
बस का.